नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आज आपण कोतीज येथील भरत जगताप सरांच्या ऊसाच्या प्लॉटला भेट दिलेली आहे. तर ऊसाचा प्लॉट त्यांचा हा तोच आहे ज्याची मुलाखत आपण आधी सुद्धा घेतलेली आहे, ज्यावेळेला लागवड केलेली. आज 6 वर्ष झाले त्यांच्या ह्या ऊसाच्या प्लॉटला. तर सहाव्या वर्षाचा खोडवा सुद्धा सरांनी इथे ठेवलेला आहे. तर सहाव्या वर्षाचं नियोजन काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचं नाव सांगा एकदा.
प्रिय शेतकरी मित्रांनो, माझं नाव भरत नारायण जगताप. आपण गेल्या वर्षी पाचव्या वर्षाचा ऊस खोडवा कमी खर्चातली ऊस शेती ह्या विषयावर ह्याच शेतीत आणि ह्याच प्लॉटमध्ये याच ठिकाणी आपण व्हिडिओ केला होता. आज व्हिडिओ करतोय. हा ऊस तुटलाय सर्वसाधारणपणे 25 मार्च महिने, 25 मार्च 2024ला. आज तारीख आहे 15 मे. 15 मे म्हणजे 15 मेपर्यंत तुम्ही दिवस मोजा, सर्वसाधारणपणे दीड महिना 1.75 महिन्याचा हे ऊस आहे. पण ह्यो ऊस सहाव्या वर्षाचा आहे. ह्याला टिबक आहे एकाड एक सरीला, एका सरीला टिबक आहे, दुसऱ्याला नाही, तिसऱ्याला आहे. आणि अशा पद्धतीचं सहाव्या वर्षी आपण ह्याचं नियोजन केलं आहे. दीड महिन्यात सर्वसाधारणपणे माझी उंची आहे 6 फूट, तर तुम्हाला ही ऊस दिसतोय. सर्वसाधारणपणे 3 फूट, 4 फूट, 5 फुटापर्यंत ऊसाची पानं ह्या वाढली ती. ह्याचं कारण काय आहे, तर ऊस तोडल्यानंतर ज्या क्षणाला कोयत्यानं बॅट तुटतं त्या क्षणाला त्याची सुप्तावस्थेत का होईना पण वाढ चालू असते. आणि आपण नियोजन करत असताना, शेती करत असताना पालाकुटी करणं, पेटवणं, ह्याच्यात आपलं 15-20 दिवस जाते. त्याच्यामुळं पाचट आहे तशी ठेवल्यामुळं, पाचट कुट्टी न करता न पिटवता ठेवल्यामुळं त्या क्षणाला तिची वाढ झाली. आणि 25 मार्च रोजी आपला ह्या खोडव्याची शेवटचा फेरा गेला आणि 27 तारखेला ह्याला आपण पाणी सोडलं. 27 तारखेला पाणी सोडल्यानंतर एकाड एक टिबक आहे, एंडकॅपला पाणी येतंय का बघितलं आणि त्याला पाणी पहिलं फिरवलं. आणि ह्याला आत्तापर्यंत ह्या खोडव्याला दीड महिन्यात फक्त एकदा 10 किलो युरिया, 3 किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि 3 किलो फॉस्फरिक ॲसिड एवढं ह्याला एक 400 रुपयाच्या आसपास ह्याचा खर्च येईल एवढा ढोस ह्याला सोडला आहे. तरीसुद्धा माझ्या मताप्रमाणे आज आपण 1:30 वाजता मुलाखत घेतो. हे तारीख असूनच्या असून मे महिन्यातला 1:30 वाजता मुलाखत घेत असताना टेम्परेचर फुल आहे आणि ह्या फुल टेम्परेचरमध्ये सुद्धा ह्या पाल्यात ऊस असल्यामुळं कुठंही कान आपल्याला दिसत नाही किंवा कुठं जळल्याला दिसत नाही. आज काय होतं, शेतकऱ्यानं पाचट पिटवलं तर एप्रिल मेचा कडक उन्हाळ्यात ह्यांदा तर टेम्परेचर 40-45 वर आहे आणि ती उन्हाचे डायरेक्ट जमिनीवर पडतं आणि पाण्याचं बाष्पीभवन होतं. पण ही पाचट ठेवल्यामुळं पाण्याचं बाष्पीभवन होत नाही. त्यामुळं जी पाचटीच्या खाली पाणी गेलं, टिबकसुद्धा पाचटीच्या खाली आहे आणि पाणी पडलं ते पाचटीच्या खाली म्हणजे मुळाच्या क्षेत्रात पाणी पडतंय, त्यामुळं त्याचं बाष्पीभवन होत नाही. आणि सगळ्यात जास्त आणि दुसरी गोष्ट, पाडवा आकिती ह्या दरम्यान जी ऊस तुटते ती किंवा फुटते ती ती पाडव्याला चैत्र पालवी फुटती अशी ह्या ऊसाचा सुद्धा खोडवा एक नंबरचा येतो. आणि ह्यानंतर आणखीन 15 ते 20 दिवसानंतर वातावरण बदलल आणि हवेत आर्द्रता 70% झाल्यानंतर ह्यो गेल्या वर्षी आपण 5व्या वर्षी व्हिडिओ बनवला होता, त्या वर्षी आपल्याला 43 टनाचा अवरेज पडलं होतं. यंदा ह्यो ऊस आपला मार्चच्या 25 तारखेला तुटला आणि ह्या ऊसाचा आपल्याला 50 टन अवरेज पडलं आणि टोटल खर्च आपला आला होता 9,000 रुपये, अधिक ऊस तोड्यांचं 5,000 रुपये, असा 14,000 रुपये ह्याचा खर्च आला. ऊस गेला 50 टन, 50 टन ऊस गेला ना 5 त्रिक 15, 1.5 लाख रुपये झालं. मी दालमिया कोल्हापूरला ऊस घालवला होता, त्यामुळं मला 3200 रुपये दर मिळाला. 3200 वजा जर 15,000 केलं तर एवढा निव्वळ नफा ह्या ऊसातनं मला राहिलेला आहे.
हां हां सर, जसं तुम्ही चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना समजून सांगितलं, ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही तसंच सांगितलं. पाचट ठेवल्यानंतर काय होतं की पाण्याचं जे बाष्पीभवन होऊन जाणार आहे ते ते थांबतंय आणि विथ तुम्हाला पाणी पण कमी लागणार आहे,
थांबतं, पाणी बी कमी लागणार. आणि सूक्ष्म जीवाणूंची वाढ, सृष्टीचा नियम, आज ह्या सृष्टीचा नियमच कोणाला माहीत नाही.
ते पण मोठं.
सृष्टी चालती कशी, तर चलच्या विष्ठेवर अचल जगतो आणि अचलच्या विष्ठेवर चल जगतो. तसं ह्याच्यातली आता ही अचल आहे, ऊस ह्या अचल वनस्पती आहे, त्याला चालता येत नाही. मग त्याला अन्न कुठलं मिळणार, तर चलची विष्ठा. चल म्हणजे काय, ह्या पाचटीखाली जीवाणू वाढत येते आणि जीवाणूंची विष्ठा तिथं पडली जाते आणि त्या विष्ठेच्या जीवावर परत ऊस वाढतो. त्यामुळं सृष्टी जगण्याचा नियम ज्या वेळेला कळल आणि CN ratio शेतकऱ्याला नत्र कार्बन नत्र गुणोत्तर प्रमाण हे कळल, त्यावेळेला शेती करायला आपण शिकू.
हां
ह्या ऊसाचा वाण 86032 आहे,
हां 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 मग कोश 86032 असून सुद्धा सहाव्या वर्षाला खोडवा तुम्ही चांगल्या उत्तम प्रतीचा घेतलाय. आत्ताच ह्या वर्षीचं तुम्ही 50 टनाचं उत्पन्न तुम्ही काढले, तर नक्कीच या वर्षी पण ह्याच्या पुढच्या वर्षी पण तुम्ही चांगलंच उत्पन्न घेणार आहे.
50 टनाचं उत्पन्न आहे. जोपर्यंत मॅडम हे ऊस फुटतोया तोपर्यंत आपण ऊस काढत नसतो, कारण मध्यम उत्तम शेती कनिष्ठ व्यापार कनिष्ठ नोकरी मध्यम व्यापार ही पहिली जी म्हण होती, तसं मला अनुभवात आलंय माझ्या 20 वर्षाच्या शेती करण्याच्या प्रयोगातनं. शेतीचा मगा पहिला एक व्हिडिओ बघितला असा ऊस लागणीचा आणि आता ह्यो व्हिडिओ तुमचा ऊस खोडव्याचा, तर व्हिडिओ बघितल्यानंतर कळल ऊसात निव्वळ नफा तुम्हाला लाख ते 1.5 लाख रुपये राहू शकतो. <clears throat> म्हणजे एका माणसाला 1 एकर ऊस असल्यानंतर 10,000 आरामशीर पगार मिळू शकतो. ह्या तत्वानं जर आपण गेलो तर माझा 10 एकर ऊस आहे, मला 1,20,000 रुपये पगार मिळतो. मी ह्याच्यात उत्तम शेतकरी आहे. उत्तम शेती, कनिष्ठ व्यापार आणि मध्यम नोकरी असा प्रकारचं ही पद्धत आहे.
हां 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 सर, मला अजून एक प्रश्न असा येतोय मनात की सहाव्या वर्षाला, आता पहिल्याच वर्षी जरी आपण खोडवा गेल्यानंतर तर गाळे पडतात कुठेतरी, तर ते गाळा तुम्ही कसा भरून काढता?
नाही, ह्याच्यात आपण खोडव्यात काय भरून काढत नाही, काय नाही. जे काय फुटतं, जर ऊस पाताळ झाला समजा, शक्यतो ऊस पाताळ होतच नाही. आता तुम्ही बघता येतं कुठं पाताळ तुम्हाला ऊस दिसतोय, पण जरी जर पाताळ झाला, हा पाताळ जरी ऊस झाला तर काय होतं, ऊसाची संख्या ही एका स्क्वेअर फुटाला एकच ऊस जगत असतो नैसर्गिकरित्या.
होच की नाही दिसत आहे, पण असं होतं.
आणि जर तुमच्या ऊसाचं ऊस पाताळ झाला आणि संख्या कमी राहिली तर एका ऊसाचं वजन 2 किलो भरण्याऐवजी 4 किलो भरतं आणि टनेज त्याच ठिकाणी येतं. त्यामुळं ऊसाला सूर्यप्रकाश सगळ्यात महत्त्वाचं काय आहे शेतीत, तर सूर्यप्रकाश पडणारा पानावर किती प्रमाणात पडतोय आणि पानं प्रकाश संश्लेषण किती करते आणि प्रकाश संश्लेषणात अन्न किती स्थिर केलं जातं, त्याच्या ऊसाचं उत्पन्न ठरतं. आणि ते उत्पन्न ठरायचं असलं तर तुमचा ऊस पाताळ झाला तरी काही फरक पडत नाही, कारण पाताळ झाला तर तो ऊस 3, 4, 5 किलोचा होतो आणि दाट झाला तर किलोचा ऊस राहतो. त्याच्यामुळं त्या उत्पन्नात काही सुद्धा घट येत नाही पाताळ झाल्यानंतर. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी भ्याचं काय काम नाही, माझा खोडवा पाताळ झाला काय नाही, त्याची भर निघालेली असते.
हा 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 तर सर, तुमचं हेच बोलणं शेतकऱ्यांना आवडतं की अगदी साध्या सोप्या भाषेत तुम्ही समजवून अगदी आणि अगदी डिटेल व्यवस्थित अगदी समजवून सांगता तुम्ही की काय केल्यानंतर काय होतं. एक प्रश्न तुम्हाला विचारायची देरी असते की तुम्ही विश्लेषणसह त्याला तुम्ही अगदी पटवून सांगून देता तुम्ही सर. तर सर, तुम्ही खूप छान माहिती दिली आणि इतर शेतकऱ्यांना तुमच्याकडून खूप छान मार्गदर्शनही होत आहे आणि आम्हालाही मार्गदर्शन तुमच्याकडून खूप छान मिळतंय. आपले मनापासून धन्यवाद सर.
धन्यवाद.
आणि आपले सर्वांचेही मनापासून धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.